नमस्कार विद्यार्थी मित्र हो, समाजशास्त्र विषयातील प्रकरण क्रमांक सहा भारतातील सामाजिक समस्या या प्रकरणामध्ये आपण तिसरा उपघटक बेरोजगारी भारतातील एक सामाजिक समस्या याचा आढावा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील एक ज्वलंत समस्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या चौथ्या उपघटकाचा आढावा घेणार आहोत. मित्र हो, आपण अभिमानाने सांगतो की भारत हा शेतकऱ्यांचा देश आहे, कृषीप्रधान देश आहे. पण याच कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ येणे ही फार निंदनीय बाब आहे. एवढे विदारक चित्र शेतकऱ्याचे का निर्माण झाले? कवी इंद्रजित भालेराव यांची एक बाप नावाची कविता आहे. त्यातल्या काही ओळी मी तुमच्यासमोर सांगतो, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की शेतकऱ्याची अवस्था किती दयनीय असते. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. अत्यंत वास्तव चित्रण या कवीने या कवितेतून केलेले आहे. कदाचित ही कविता आपण सातवी आठवीच्या वर्गात अभ्यासली देखील असेल. या कवितेच्या द्वारे आपल्याला शेतकरी कोणत्या अवस्थेत जीवन जगतो याचे चित्रण या कवितेमधून आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्र हो, मी आत्ताच म्हटलं की भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतातील सत्तर टक्के लोक कृषी आणि कृषी क्षेत्राशी संबंधित असलेल्या व्यवसायामध्ये काम करतात आणि यामध्ये शेतकऱ्यांची संख्या ही अधिक आहे. गेल्या दशकात आणि गेल्या दशकात म्हणण्यापेक्षा अलीकडच्या वीस पंचवीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची संख्या सातत्याने वाढत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही अत्यंत गंभीर सामाजिक समस्या आहे. आपल्या या वर्षीच्या अभ्यासक्रमातून केवळ मूल्यमापनातून हा शेतकरी आत्महत्येचा भाग बोर्डाने वगळलेला आहे. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे वार्षिक परीक्षेत मूल्यमापन म्हणून प्रश्न विचारले जाणार नाहीत. तरी देखील आपण एक ज्वलंत सामाजिक समस्या म्हणून या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा अभ्यास आपण करणार आहोत. का करावी लागते आहे शेतकऱ्यांना आत्महत्या? या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमागील कोणती कारणे आहेत की ज्या कारणामुळे तो ही पावले उचलतो आहे?
आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शेतकऱ्यांच्या आत्महत्यामागील काही कारणांचा आढावा घेणार आहोत. यातील पहिलं कारण आहे की पर्यावरणाच्या ऱ्हासाचा परिणाम. गेल्या काही वर्षांमध्ये नैसर्गिक पर्यावरणाच्या सुरक्षिततेसंदर्भात खूप चिंता व्यक्त केली जात आहे, कारण पर्यावरणाचे संतुलन न राहिल्यामुळे वेगवेगळे परिणाम पर्यावरणाच्या माध्यमातून होत आहेत. मानव प्राणी निसर्गाकडून अधिकाधिक लाभ मिळवण्याच्या प्रयत्नात असतो. बेसुमार केली जाणारी जंगलतोड, नैसर्गिक स्रोतांचा प्रमाणाबाहेर केला जाणारा उपयोग किंवा विकासाच्या नावाखाली वैशिष्ट्यपूर्ण असणाऱ्या नैसर्गिक स्थळांचा विनाश, वाढते प्रदूषण आणि ओझोन वायूचा थर पातळ होण्यास कारणीभूत असणारे हरितगृह वायूंचे उत्सर्जन, ज्याला आपण ग्रीन हाऊस म्हणतो, आणि त्यातून बाहेर उत्सर्जित होणारा जो वायू आहे त्यामुळे होणारा ओझोन वायूच्या थरावरील परिणाम, याच्या परिणामामुळे वितळू लागलेले बर्फाचे ध्रुवीय आवरण आणि तसेच हवामानातील अनपेक्षित बदल, या सर्व गोष्टींचा अंतिम परिणाम नैसर्गिक पर्यावरणाचा ऱ्हास होण्यात होतो. देश आणि महाराष्ट्रामध्ये एका भागात महापूर असतो तर त्याचवेळी दुसऱ्या भागात अवर्षण किंवा दुष्काळ या घटना पर्यावरणाच्या ऱ्हासाची निदर्शके आहेत. म्हणजे एकाच भागातली दोन टोके ही अशा वेगवेगळ्या पर्यावरणाने निर्माण झालेली असतात. त्यामुळे एकीकडे महापूर असतो तर दुसरीकडे कोरडा दुष्काळ निर्माण झालेला असतो. पर्यावरणाचा झालेला ऱ्हास हा शेतकऱ्यांच्या उत्पादनावर परिणाम करतो, पिकांवर परिणाम करतो आणि त्यामुळे अशा परिस्थितीत पिकांचे अतोनात नुकसान होते. शेतकऱ्यांचे अर्थार्जनाचे मार्ग पूर्णतः बंद होऊन प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते. या पर्यावरणाच्या ऱ्हासाचा परिणाम हा शेतकऱ्याच्या जीवनावर होतो, शेतकऱ्याच्या पिकावरती होतो, शेतकऱ्याच्या उत्पादनावरती होतो. त्यामुळे नाईलाजाने शेतकऱ्याला हा आत्महत्येचा पर्याय निवडावा लागतो. आत्महत्येचे दुसरे कारण म्हणजे जागतिकीकरणाचा परिणाम. विद्यार्थी मित्र हो, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवपासून जगामध्ये वेगवेगळ्या संकल्पना आणि काही प्रक्रिया निर्माण झाल्या. उदाहरणार्थ खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण. आणि या जागतिकीकरणामुळे छोट्या मोठ्या शेतकऱ्यावर विपरीत परिणाम झाला. आता प्रत्येक व्यक्तीचे दैनंदिन जीवन हे जागतिकीकरणाच्या प्रभावाखाली आलेले आहे. जागतिकीकरणामुळे बाजारीकरण आणि चंगळवाद यांच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि एकंदरीतच जी भौतिकवादी व्यवस्था किंवा नफेखोरी वृत्ती आहे या वृत्तीला चालना मिळाली. भारतीय अर्थव्यवस्थेत परदेशी मालाचा शिरकाव झाल्यामुळे स्थानिक मालाच्या खपावर परिणाम झाला आणि खुल्या बाजारपेठांमुळे परदेशी कृषी माल भारतात मोठ्या प्रमाणात आयात केला गेला.
त्यामुळे भारतातील कृषी मालाच्या खपावर प्रतिकूल परिणाम झाला. तर भारतातील शेतकऱ्याचा कांदा पन्नास रुपये किलोने खरेदी केला जात असेल, विकला जात असेल आणि बाहेरच्या देशातील कांदा भारताच्या मार्केटमध्ये येऊन जर वीस रुपये किलो मिळत असेल तर साहजिकच आपणही शेतकरी असो तरी आपण वीस रुपयाचा कांदा खरेदी करू, बाहेरच्या देशाचा करू, तेव्हा आपला शेतकरी इथे टिकू शकत नाही, त्याच्या मालाला योग्य प्रकारची किंमत मिळू शकत नाही. मुळातच ते उत्पादन घेण्यासाठी करावा लागणारा खर्च आणि त्यातून मिळणारे उत्पन्न याचा ताळमेळ बसत नाही. त्यामुळे जागतिकीकरणाचा परिणाम हा आपल्या छोट्या मोठ्या शेतकऱ्यांवर होतो. तो आपला कांदा किंवा छोटा शेतकरी आपलं उत्पादन हे बाहेरच्या देशामध्ये नेऊ शकत नाही किंवा त्याला योग्य भाव मिळू शकत नाही. जागतिकीकरणाचा परिणाम छोट्या मोठ्या शेतकऱ्यावर झाला आणि जागतिकीकरणाच्या कचाट्यात सापडलेला शेतकरी शेवटी आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो. शेतकरी आत्महत्येचं तिसरं कारण म्हणजे कर्जबाजारीपणा. शेतकरी प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी बहुतेक वेळेला सरकारी संस्था किंवा बँका किंवा जे सावकार असतात यांच्याकडून कर्ज घेतात. परंतु जर पीक नीट आलेले नसेल तर घेतलेले कर्ज फेडणे त्याला अनेकदा शक्य होत नाही. नापिकीमुळे आर्थिक संकटात सापडलेला शेतकरी अखंड कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले आयुष्य जगत असतो. असं म्हणतात की शेतकरी जन्मतो कर्जामध्ये आणि शेतकरी मरतो देखील कर्जामध्ये. अशी अवस्था शेतकऱ्याची होऊन जाते. इकडे आड तिकडे विहीर आणि मग हा शेतकरी कर्जबाजारीपणाच्या संकटामध्ये सापडला जातो. शेतकऱ्यावर या परिस्थितीचे असह्य ओझे होते. यातील बरेच जण कुटुंबाचे एकमेव कमावते पुरुष असतात. त्यांच्यावरच इतर चार पाच कुटुंबातील सदस्य जीवन जगत असतात आणि त्या माध्यमातून मग या कर्त्या पुरुषाच्या मनावर असलेल्या या ओझ्यामुळे कळत नकळत घरातील पुढच्या पिढीवरही दडपण येऊ लागते. मुलांबाळांवर बी तसे परिणाम होतात आणि निराशाजनक परिस्थिती जी निर्माण होते त्यामुळे काही शेतकरी आत्महत्येचा निर्णय घेतात. याशिवाय महागडे बियाणे असतील किंवा ते विकत घेण्यासाठी शेतकऱ्याला पुन्हा पुन्हा कर्ज घ्यावे लागते आणि त्यातून शेतकरी अधिकाधिक कर्जबाजारी होत जातो. त्याच्या आसपासचा हा कर्जबाजारीपणाचा समुद्र कधीच आटत नाही आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्येचा मार्ग निवडतो. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये बीटी बियाण्यांचा उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्राच्या विदर्भ प्रदेशामधील शेतकऱ्यांनी कापसाचे उत्पादन वाढावे म्हणून बीटी या नावाने ओळखले जाणारे सुधारित वाणाचे महागडे बियाणे वापरायला सुरुवात केलेली आहे. आता याचा परिणाम असा होतो की बीटी बियाण्यांसाठी सिंचनाची उत्तम सोय असणे आवश्यक असते आणि ती आपल्याकडे तशी सोय नाही किंवा विदर्भ, मराठवाडा या प्रदेशामध्ये जे पावसाचे अल्प प्रमाण असते, कधी पडलाच पाऊस तर तो फार अति प्रमाणात असतो, त्यामुळे त्याचाही काय उपयोग होत नाही. त्यामुळे हे महागडे असलेले बीटी बियाणे मोसमी पाऊस अपुरा झाला तर चांगले उत्पादन त्यातून शक्य होत नाही. अशा परिस्थितीत पिकाचे नुकसान होते. एवढेच नाही तर प्रत्येक लागवडीसाठी बीटी बियाणे नव्याने विकत घ्यावे लागते. इथे बीटी कापसाचा उल्लेख आला म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या लहानपणी माझ्याकडे एक कापसाचे झाड होते. झाड हा शब्द मी मुद्दाम म्हणून उल्लेख केलेला आहे, कारण खरोखरच ते आंब्याच्या छोट्या झाडासारखेच एक झाड होते आणि ते वर्षानुवर्षे आम्हाला कापूस द्यायचे. पण ही जी बीटी बियाणं किंवा तंत्रज्ञान असलेलं जे बियाणे आहेत हे मात्र असे दीर्घकाल किंवा वर्षानुवर्ष शेतकऱ्यांना उपयोगी पडत नाहीत किंवा ते ठेवता येत नाहीत. ते चार महिन्यासाठी किंवा हंगामापुरतेच त्यांची ती लागवड केली जाते आणि ते नंतर नष्ट केले जातात. म्हणून प्रत्येक लागवडीच्या वेळी प्रत्येक वेळी हे बियाणे नवीन घ्यावे लागते आणि ते महागडे असते. आणि त्यामुळे बीटी बियाण्यांचा वापर जो झाला आणि त्यामुळे शेतकरी बीटी बियाणे घेऊन उत्पादन करू लागला, पण पाऊस वेळेवर पडला नाही, मोसमी पाऊस हा अपुरा पडला किंवा पडला तर तो अति प्रमाणात पडला, त्यामुळे त्याचं नुकसान झालं आणि त्यातून तो अधिकच कर्जबाजारी होत जातो आणि शेवटी हा आत्महत्येचा मार्ग त्याला स्वीकारावा लागतो. स्वीकारला जात नाही, कोणाला आत्महत्या करू वाटत नाही, पण त्याला परिस्थिती तशी बनवते आणि तो आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो. शेतकरी आत्महत्येचं चौथं कारण आहे अज्ञान. कृषी क्षेत्रातील नवीन जे तंत्रज्ञान आहे आणि लागवडीच्या ज्या काही पद्धती आहेत याची माहिती सर्वसामान्य शेतकऱ्यांना असतेच असे नाही आणि हे अज्ञान शेतकऱ्यांच्या प्रगतीमधील एक मोठा अडथळा निर्माण होत असतो आणि या अडथळ्यामुळे शेतकरी अधिक उत्पन्न किंवा चांगले उत्पन्न घेऊ शकत नाही किंवा नवीन नवीन तंत्रज्ञानाची माहिती त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. परंपरेनं आलेल्या पद्धतीचा वापर शेतकरी करतो किंवा जुन्या पद्धतीनंच तो आपली शेती करतो किंवा नवीन टेक्नॉलॉजी, नवीन तंत्र त्याच्यापर्यंत येतही नाही आणि आलं तरी त्याला काही आर्थिकदृष्ट्या पेलू शकत नाही, तो घेऊ शकत नाही. त्यामुळं अज्ञान हा एक भाग आपण शेतकरी आत्महत्येचा सांगू शकतो. म्हणून शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आता सज्ञान व्यक्ती असले पाहिजेत, सज्ञान शेतकरी बनला पाहिजे, त्याने नवीन नवीन नॉलेज आत्मसात केले पाहिजे. त्याच्या आत्महत्येचं अज्ञान हे कारण आपल्याला सांगता येईल. आत्महत्येचं पाचवं कारण आहे जमीन मालकीची विषमता. भारतातील शेतकऱ्यांच्या मालकीच्या जमिनीचा निकष लावला तर आपल्याला असे दिसून येते की वेगवेगळ्या भागात जे वेगवेगळे विभागले गेलेले शेतकरी आहेत, जसे की मोठ्या जमिनीची मालकी असणारे शेतकरी, मध्यम भूधारक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी आणि भूमिहीन शेतमजूर, ही जमिनीची जी मालकी आहे याच्यामध्ये भारतामध्ये असलेली किंवा महाराष्ट्रामध्ये असलेली सुद्धा ही विषमता आहे.
जमीनदाराकडे मोठ्या प्रमाणावर शेतजमिनीची मालकी असते, शेकडो एकर जमीन असते. तसेच मध्यम ते छोटे भूधारक शेतकऱ्यांचे प्रमाण देखील भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठे आहे. त्यांच्या तुलनेत मोठ्या जमीनदारांची आर्थिक परिस्थिती सुरक्षित असते आणि हे जे मध्यम किंवा छोटे भूधारक असलेले किंवा भूमी असलेले, शेती असलेले जे शेतकरी आहेत यांची आर्थिक परिस्थिती हालाखीची असते. त्यामुळे ते मोठ्या जमीनदारासारखे उत्पादन घेऊ शकत नाहीत किंवा त्यांच्यासारखे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे ते चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्या शेतीमध्ये घेऊ शकत नाहीत. शेतीचा पोत हा कमी जास्त प्रमाणात असतो, त्या ठिकाणी त्यांना उत्पादन मिळत नाही. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी आणि विदर्भ मराठवाड्यातला शेतकरी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी कधी आत्महत्या करणार नाही, पण विदर्भ मराठवाडा या भागातला शेतकरी आत्महत्या जास्त संख्येने करतो. हे वास्तव चित्र आहे. म्हणजेच भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हे जे जमीनदार आहेत आणि त्यांचे जे हे तीन वेगवेगळे प्रकार आहेत यामुळे या छोट्या किंवा मध्यम शेतकऱ्यांची ही अवस्था नाजूक असते आणि त्यामुळे ते आत्महत्या करायला प्रवृत्त होत असतात. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा शेवटचा भाग किंवा शेवटचं कारण नंबर सहा, हुंडा पद्धती. मित्र हो, ग्रामीण भागातील शेतकरी हुंडा पद्धतीच्या प्रथेमुळे खचून गेलेला आहे. आता आपण पाहतो की हुंडा देणे आणि घेणे हे कायद्याने गुन्हा आहे, पण समाज मात्र त्याला मान्यता देतो. भारतातील किंवा महाराष्ट्रातील शेतकरी हा अनेकदा शेतकामाच्या निमित्ताने बँका किंवा पतपेढ्या यासारख्या संस्था किंवा जे सावकार असतात त्यांच्याकडून कर्ज काढतात आणि ते काढलेले कर्ज जे असते त्या कर्जाची रक्कम आपल्या मुलीचा हुंडा देण्यासाठी खाजगी कामासाठी वापरला जातो. हुंडा देणे हा कायद्याने जरी गुन्हा असला तरी ही दुष्ट प्रथा थांबलेली नाही हे आपल्याला आज समाजात दिसून येते. महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये झालेल्या शेतकरी आत्महत्येच्या घटनांमध्ये हे कारण प्रामुख्याने पुढे आलेले आहे. आपल्या मुलींचे लग्न करण्यासाठी देखील त्याच्याकडे पैसा नसतो, शेतीसाठी तो अनेक वेळा कर्ज घेतो आणि शेतीसाठी तो खर्च करत असेल, पण मुलींच्या हुंड्यासाठी सुद्धा देखील हा पैसा वापरला जातो. तेव्हा शेतीचा आणि शेतकऱ्याचा ताळमेळ बसत नाही आणि त्यामुळे हुंडा पद्धती ही जी अलीकडे लाखाच्या घरात गेलेली आहे, या कारणामुळे शेतकरी आत्महत्या करतो. विद्यार्थी मित्र हो, ही आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्यामागील काही कारणे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या कारणांचा आढावा घेतला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे परिणाम काय निर्माण होतात, हे दुष्परिणाम जर टाळायचे असतील त्यावर कोणती उपाययोजना केली पाहिजे, या परिणाम आणि उपायांचा अभ्यास या नंतरच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.